जामसुतकर साहेब ते देखील या ठिकाणी सन्मान्य सदस्य नाहीत. संजय केळकर साहेब होते आता, ते देखील नाहीत. पण तरी सुद्धा गृहनिर्माण विभागावरच्या काही धोरणात्मक विषयांची माहिती या ठिकाणी मी सांगेन. म्हाडाला म्हाडामधल्या मुंबई मंडळाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शनचा विषय हा या ठिकाणी काही सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केला. मी या निमित्तानं सांगू इच्छितो की या बाबतीतला प्रस्ताव हा फार पूर्वी दोन हजार बारा मध्ये मंत्रिमंडळासमोर आला होता, पण तो मंत्रिमंडळाने अमान्य केला. नंतर कोर्ट मॅटर झाल्या, मॅटर हायकोर्टमध्ये गेलं, हायकोर्टमध्ये रिजेक्ट झालं, हायकोर्टमध्ये रिव्हिजन पिटिशन झालं, रिव्हिजन पिटिशनमध्ये सुद्धा ती याचिका फेटाळली गेली. त्यामुळे हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी वांद्रे पूर्व येथील शासकीय वसाहत भू भू खंड क्रमांक सहा सहाशे एकोणतीस मधील शासनाचे अनावश्यक गाळेवाटप जागेवर.